सस्नेह निमंत्रण. शिव फुले आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव. माननीय आनंदजी शिंदे यांचा शिंदेशाही बाणा, अभिजित जाधव व आमू जाधव यांचा शिवशंभो गर्जना. उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब. प्रमुख उपस्थिती अहिल्यानगरचे पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे साहेब, तसंच महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषद सदस्य माननीय आमदार शिवाजीराव गर्जे साहेब. गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता. आयोजक कुमारी संध्या उद्धव सोनवणे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी युवती काँग्रेस, महाराष्ट्र प्रदेश. स्थळ जामखेड महाविद्यालय, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर.